मनाला लागून जाणारी एक कथा सर्वांनी वाचा. एक दिवस पार्थ कामावरून घरी येतो. राधिका झोपलेली असते. तिच्या पोटात दुखत असते. ती पार्थला सांगायचा प्रयत्न करते, पण त्याचे मन दुसऱ्या कामात असते. त्याची आई स्वयंपाक करता करता त्याला बोलते, मलाच स्वयंपाक करायचा होता तर बायको कशाला केली, तिला कसला कटाला येतो, बाकीच्या बायका नोकरीवरून आल्यावर काम करतच नाही का? आईचे बोलणे ऐकून पार्थ रागात राधिकाला उठवतो आणि स्वयंपाक करायला लावतो. तिचा एकही शब्द ऐकून न घेता म्हणतो, पोट दुखल्याने माणूस मरत नाही. त्याची आई आंधी असते, याला म्हणतात खरा पुरुष. राधिका ढसाढसा रडते पण स्वयंपाक करते 7 ते 8 लोकांचा आणि सगळे काम करून झोपी जाते जेवण न करता. पार्थच्या मनात राग असतो म्हणून तो तिच्याशी काहीच बोलत नाही. ती हुंदके देऊन रडत असते आणि पार्थ कानात बोळे टाकून झोपी जातो व म्हणतो, काय सारखं छोट्या छोट्या गोष्टीला रडू येत, तू जा बाई, एकदाचीच निघून जा माझ्या जीवनातून. राधिका रडता रडता एक जोराचा हुंदका देते आणि शांत होते. बर झाल एकदाची झोपली, आता मला शांत झोप येईल. सकाळी बराच वेळ झालेला असतो पण ती काही उठत नाही. पार्थ रूम मधून बाहेर येतो. त्याच्या आईची बडबड सुरूच असते, पण आता पार्थ आईला समजवायचा प्रयत्न करतो, अग आई, तिला खरंच बर नसेल, रोज सगळं करून जाते ना तीर्थरूप. शेवटी बायकोचाच झालास ना, आता आमच कशाला ऐकशील. आईकडे दुर्लक्ष करून पार्थ रूम मध्ये जातो. राधिकाला प्रेमाने हाक मारतो 3 ते 4 दा, पण ती काही उठत नाही. तो तिला हलवतो तेव्हा त्याला जाणवते की ती एकदम गार पडली आहे आणि त्याला रिस्पॉन्स देत नाहीये. तो लगेच तिला दवाखान्यात नेतो. डॉक्टर तिला मृत सांगतात. पार्थला हादरा बसतो. रिपोर्ट्स आल्यावर डॉक्टर सांगतात की अल्सर फुटल्यामुळे तिचा मृत्यू झाला. तुम्ही जर लगेच काल आणलं असत तर ती वाचली असती. बॉडीमध्ये पॉइझन पसरल्यामुळे रात्री 11:30 ला तिचा मृत्यू झाला. पार्थला तिचा शेवटचा हुंदका आठवतो आणि तो रडायला लागतो. त्याला स्वतःचा राग येतो. राधिका सगळे नाते सोडून माझ्या सोबत आली, माझे सगळे नाते जपले आणि मी तिला समजून न घेता तीच काहीही न ऐकता तिच्याशी असा वागलो, माझ्यामुळे ती गेली. पण आता तो काही करू शकत नव्हता. ती नेहमीसाठी त्याला सोडून गेली होती. आता तिनेही त्याच्याशी अबोला धरला होता आणि तोही कायमचा. व्यक्ती जिवंत असेपर्यंत त्याची काळजी घ्या, त्याला समजून घ्या. त्याच्या मरणानंतर रडून काही अर्थ नाही, कारण मरणानंतर शत्रूही रडतात.